एवढं सगळं सोन्यासारखं गेल्या 3 वर्षात मी दीपक आबानं पळून पळून काम केलं. म्हैसाळचं पाणी 1.75 TMC आणले, टेंभूचं पाणी 2 TMC आणले, उजनीचं पाणी 2 TMC आणले, निरा उजवा कालव्यात निरा देवधरचं रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी 1 TMC पाणी आपल्याला जादा दिलं आणि ती 1 TMC पाणी एका वर्षात आल्यानंतर हा तुमचा सगळा कॅनॉल पवा बारमाही कॅनॉल होणार आहे. पुन्हा आमचं भिजायचं राहिलं म्हणाय तुम्ही आमच्याकडे येत नाही आणि तुम्हाला कुठला त्रास होत. मग हे प्रश्न तुमचे माझे सगळे सोडवायचे असतील तर उद्याचं मतदान हे अतिशय बुद्धिशांत तुम्ही करा. गावात पार्ट्या आहेत त्या मला माहीत आहे, त्या कधीच कुठलं सरळ गाव कुठली निवडणूक बिनविरोध केलेलं गाव आहे. भाकरी खायाय नसली तरी जमिनीचा अर्धा एकर तुकडा एकल पण निवडणुकीचा अर्ज भरेल. शहाजी पाटील त्यातला आहे, तुम्ही बी त्यातलंच आहे सगळे. की आपल्याला खरा खंड आहे ती राजकारणाचा खंड आहे, आपण काय संसार आहे खंडाची माणसं नाही. शेतकरी कामगार पक्षाला सुद्धा पाया पडतो, इथून विनंती करतो की उद्याचं मतदान आहे ते सांगोला तालुक्याच्या पाणी प्रश्नाचं मतदान आहे. तुम्ही सर्वांनी सुद्धा मन मोकळ्या मोठ्या मनानं मोठ्या दिलानं पार्ट्या पक्ष सगळं विसरू हे मतदान सांगोला तालुक्याच्या पाणी प्रश्नासाठी कमळालाच मत देणं गरजेचं आहे. हे आव्हान या तालुक्याचा आमदार म्हणून मी करतोय. माझा शब्द ऐका. 93 सालापासूनची चळवळ आहे. मला ह्यात काय अभ्यास असेल, मला काय कळत असेल, एकच खासदार मला असा मिळाला. म्हैसाळच्या पाण्याच्या बैठकीला हजर आहे, टेंभूच्या पाण्याच्या बैठकीला हजर आहे, मग उजनीच्या पाण्याच्या बैठकीला हजर आहे, निरा देवधरचं 1 TMC पाणी स्वतःच्या धरणात मला द्यायला हजर आहे. कुठलीही बैठक रणजितसिंह नाईक निंबाळकरनं सांगोला तालुक्याच्या पाणी प्रश्नाची चुकवली नाही. एक तर बैठक उजनीची अधिवेशन मुंबईला दिल्लीला चालू असताना स्पेशल विमान 30-37 लाख रुपये भरून मुंबईत आले, बैठक केली आणि पुन्हा निघून गेले. तर तुमच्याच तालुक्याच्या जनतेच्या पाण्याच्या प्रश्नासाठी अंतकरणापासून कळकळ करून धडपडणारा पळणारा हा तरुण तडफदार खासदार जर आपल्याला मिळालेला आहे, हे सगळं मार्गी उद्या 5 वर्षात आपल्याला लावायचं.
रणजितदादाला तुम्ही संधी द्या. मी शब्द देतो तुम्हाला आज. प्रभू महाराजांच्या समाधीचं हे गाव आहे, पवित्र गाव आहे. मारुतीराया इथला सुद्धा नवसाला पावणारा मारुतीराया. की 2 वर्षात जर रणजितसिंह नाईक निंबाळकरांना खांद्याला खांदा लावून संपूर्ण सांगोला तालुक्यातल्या प्रत्येक गावात ऊसाचं मळा आणि ट्रका जर ऊस तोडीच्या लावना तर राजाराम पाटलानं अवलादी नाही माझी, एवढा शब्द मी तुम्हाला देतो. पण तुम्ही सगळ्यांनी ह्या निवडणुकीला गंभीर घेतलं पाहिजे. पुन्हा रामानं रावण मारला लंकेत, मारला का? पत्रकार ऐकताय का? बाणानं मारला. रावण लंकेत मेला, त्याला त्याचा आत्मा पुन्हा भरकटत भरकटत अकलूजला येऊन पडला. आता कसं करायचं, मारायचं काय? इकडं रावण जन्माला आले, आमच्या उरावर बसली. आता आमच्यात कोण राम आहे? आम्ही आपल्या पाया पडत बसलूया. तरी रावण पुन्हा काही जन्माला घालू नका आणि आपल्या तालुक्याचं वाटोळं करू नका, एवढंच बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.